नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सोलापुरात कांद्याच्या भावात 250 रुपयांची घसरण. 3 दिवसात 1245 गाड्या आवक. आता प्रति क्विंटल 1250 ते 3300 रुपयांपर्यंत दर. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याला 15 व 16 डिसेंबरला प्रति क्विंटल 3500 रुपयांपर्यंत उच्चांकी भाव मिळाला. त्यावेळी सरासरी भाव 1700 पर्यंत होता. मात्र आता मागील 3 दिवसात कांद्याची आवक वाढल्याने भावात 250 ते 300 रुपयांची घसरण पाहायला मिळत आहे. 15 डिसेंबर सोलापूर बाजार समितीत 221 ट्रक कांदा विक्रीसाठी आला होता. त्यावेळी सरासरी भाव प्रति क्विंटल 1600 रुपयांचा तर कमाल दर 3500 रुपये मिळाला. दुसऱ्या दिवशी म्हणजे 16 डिसेंबरला 261 गाड्या कांदा आला होता. त्यावेळी सरासरी भाव 1700 रुपये तर कमाल भाव 3500 रुपयांपर्यंत मिळाला होता. या हंगामातील हा उच्चांकी दर ठरला. पण सप्टेंबरमध्ये लागवड झालेला कांदा सध्या बाजारात येत आहे. सध्या सोलापूरसह बीड, सांगली, सातारा, अहिल्यानगर, धाराशिव आणि कर्नाटक विजयपूर येथूनही कांदा सोलापूर बाजार समितीत येत आहे. भावात सुधारणा झाल्याने आवक वाढली आहे. त्यामुळे भावात घसरण झाल्याचे चित्र आहे. 3 दिवसातील आवक आणि भाव. वार आवक सरासरी कमाल भाव. गुरुवारी 446, 1300, 3100. शनिवारी 461, 1300, 3300. सोमवारी 338, 1250, 3300. मार्चपर्यंत भावात राहणार तेजी. पण सोलापूर जिल्ह्यातील अनेक शेतकरी बंगळुरू येथील बाजारात कांदा विक्रीसाठी नेत आहेत. त्या ठिकाणी 3500 ते 3900 रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. सोलापूर बाजार समितीत देखील सरासरी 2000 ते 3000पर्यंत भाव आहे. 3 ते 3500पर्यंतचा भाव मार्च अखेर स्थिर राहील, असे व्यापारी सांगत आहेत. दक्षिण भारतात, बांगलादेश, श्रीलंकेत कांद्याला मागणी वाढली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी अर्धवट वाळलेला कच्चा कांदा विक्रीसाठी आणू नये. वाळलेला व पूर्ण वाढ झालेला कांदा आणावा, जेणेकरून चांगला दर मिळेल, असे आवाहन बाजार समितीत अधिकाऱ्यांनी केलं आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.